नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा पोलिसांनी नकली नोटांची अदलाबदली करणाऱ्या टोळीला केले अटक. पाली नाका येथे सापळा रचून दुपारी पहाटेचे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजेच्या सुमारास विक्रमगड बाजूने आलेली सिल्वर रंगाची एर्टिगा कार एम एच शून्य चार जे एम एकतीस पस्तीस ही कार जी प शाळेजवळ उभी करून तीन आरोपींना ताब्यात घेण्यात वाडा पोलिसांना यश आले आहे. ताब्यात घेतलेल्या इसमांकडे विचारपूस केली असता सदरच्या नोटा ह्या अदलाबदल करण्यासाठी वापरणार असल्याचे त्यांनी सांगितले. ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे: एक विकास उर्फ विकी प्रकाश पवार, वय बत्तीस वर्ष, शिरीष पाडा, तालुका वाडा, जिल्हा पालघर. दोन इम्तियाज बशीर शेख, वय छप्पन्न वर्ष, कासा बुद्रुक, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. तीन वसीम अनवर सय्यद, वय छत्तीस वर्ष, राहणार करे तलावली, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. यापुढील तपास वाडा पोलीस करीत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
सर, वाडा पोलीस स्टेशन अंतर्गत आता जी फेक कॅश मिळाली आहे, काही ओरिजिनल नोटा मिळाल्या आणि काही आरोपी अटक केले आहेत. एकूण काय अ, हकीकत झाली होती आणि कसा हा घटनाक्रम होता?
काल आमच्याकडच्या तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मालकर आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली की वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही अपप्रवृत्तीचे लोक नकली नोटांचा वापर करून लोकांची फसवणूक करत आहेत आणि त्या असली नोटा असल्याचं भासवून काही लोकांना त्या नोटा देण्यासाठी येण्याची शक्यता आहे. ह्या माहितीची शहानिशा करून त्या गोपनीय माहितीच्या आधारे आमच्या स्टाफने साध्या वेशामध्ये पाली फाट्याजवळ सापळा रचला होता. ह्या सापळ्यादरम्यान काल संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी एक इसम त्याच्याकडे असणाऱ्या काळ्या रंगाच्या बॅगसह आला आणि त्याच्या हालचाली संशयित होता, तो कोणाची तरी वाट पाहत होता. त्याच्यावर दबा धरून बसलेल्या पोलिसांनी सातत्याने पाळत ठेवली आणि तासाभराच्या अंतरानंतर आणखी एक इर्टिगा गाडी तिथं आली. त्याच्यातनं दोन इसम खाली उतरले आणि ह्या संशयित इसमाकडे गेले. त्यांच्याशी बोलणं चालू असताना बातमीदाराकडून मिळाल्या माहितीप्रमाणे आमच्या लोकांनी इशारा करून त्या सर्वांना जाग्यावरच ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांची झडती घेतली. त्या ठिकाणी पंच होते. या सापळ्यादरम्यान त्यांच्याकडे सापडलेल्या ज्या वस्तू होत्या त्याच्यामध्ये जे बाहेरून आले होते त्यांच्याकडे एक लाखाची भारतीय चलनाच्या नोटा असली आणि जे त्यांना पैसे देणार होता त्या इसमाकडं ज्या नोटा होत्या त्या नकली नोटा होत्या, परंतु त्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसणाऱ्या होत्या. अशा ह्या एक लाख रुपये असली घेऊन त्याच्या बदल्यामध्ये नकली एका लाखाला तीन लाख अशा हिशोबामध्ये मिळतात अशा आमिषापोटी तो आलेला होता आणि त्या नोटांचा वापर करून भारतीय चलनाचा गैरवापर पुढे करण्याचा त्याचा इरादा होता. त्याच्यामुळे त्यांना ताब्यात घेतलं, त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्यांच्याकडून इतरही माल ज्याच्यामध्ये नकली नोटा एकूण चौदा लाखापर्यंत आणि असली नोटा एक लाखाच्या अशा जप्त केल्यात आणि त्याच्यामध्ये तीन इसमांना आम्ही अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
सर सर आतापर्यंत वाड्यामध्ये अ, गोरा असेल, अ, शिवाजीनगर, निहालपाडा असे त्या तीन ठिकाणी आतापर्यंत कारवाई झालेली आहे. ह्या या मोठ्या गँग या आपल्या ह्या भागात सक्रिय आहेत का?
ह्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी गोष्ट लक्षात आलेली आहे. यापूर्वी गोऱ्यामध्ये जी पूर्वी कारवाई झाली होती त्याच्यामध्ये वैयक्तिकरित्या प्रिंटरचा वापर करून घरगुती पद्धतीने, तसंच शिरीषपाड्याच्या पुढे एका गावामध्ये तिथला एक आरोपी मुंबई पोलिसांना मिळाला होता, तर भायखळ्यामध्ये तो नकली नोट देण्याच्या प्रयत्नात सापडला होता आणि त्याचं गाव इकडचं आल्यानंतर इथे जेव्हा त्याच्या घराची झडती घेतली तर त्याच्याकडे घरगुती वापराचा कॅनॉन प्रिंटर, त्याच्यावर तो नकली नोटा छापत होता अशी माहिती आहे. अधिकची माहिती तिकडच्या पोलिसांकडेच आहे. परंतु आता जे नोटा मिळाले हे आणखी वेगळे आहेत. यांच्याकडे ज्या नोटा आहेत या यांनी छापलेल्या नसून भिवंडीतल्या दुकानामध्ये सर्रास चिल्ड्रन बँक म्हणून मिळणाऱ्या नोटा ज्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसतात त्याच्या नोटांच्या आडून त्या नोटा मध्यावर ठेवून दोन्ही बाजूला असली नोटा शंभर रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या असली नोटा लावून तसे बंडल बनवून तुम्हाला असलीच नोटा देतो असं दाखवून समोरच्या माणसाकडनं ओरिजिनल पैसे घेऊन त्याच्याकडे डुप्लिकेट पैसे देऊन ते तू खपवू शकतो अशा पद्धतीने त्याला बतावणी करून त्याच्याकडनं पैसे वसूल करून त्याची फसवणूक करणं, तसेच अशा पद्धतीने आणखी लोकांची फसवणूक केली असण्याची शक्यता आहे. त्या बाबतीतला तपास आमचे पी एस I Shewale अधिक करणार आहेत.